ना तर बघा आज नवीन घर दिसतंय ना. मी इकडे यात्रेला आले बरं का बहिणीच्या गावाला कानगावला. आणि हो का इकडे जेवत्यात. आणि हो का ही माझी बहीण. आणि बघा इकडे बारकं बसलंय. ती काय मग आमच्याकडे याय नाही, इकडे अंधारात बसलंय ती, याय नाही माझ्याकडे ती. हा का इकडे ह्यांची जेवण चालल्यात. हाय गबा गबा खाल्ल्या दोन दोन भाकरी आणि कशा अशा बसल्या. मी आताच आले आणि मग काय इथं बसली. मी म्हणलं मला म्हणते जेवा जेवा, मी म्हणलं नको मला कंटाळा आलाय लय. लगेच गटा गटा खाल्ली मी. मला म्हणलं सुद्धा नाही तर चल जेवायला काय. आणि मग जेवण झाल्या मग म्हणते जेव जेव. हा का हा का हिने तर किती बी गाला गाला चुरू चुरू हाणल्या दोन तीन भाकरी. आणि आता म्हणते आम्हाला जत्रेला चला अकरा वाजता. राडा बिडा पसारा तसाच ठेवलाय आणि हसत्यात नुसते. आधी आधी
आधी नाही, त्याचं नाव लाडू आहे.
आधी नुसतं रडतंय. बाकीची पोरं सगळी गेल्यात जत्रेत, ह्याला नाही नेलं. दहा साडे दहा वाजल्या. सकाळच्या पारीला ऊन लागेल लागल म्हणून ह्यांना म्हटलं चला म्हटलं आता
हसा हसा हसा.
हा काय ती पण
तिनला म्हणलं जत्राला चला, ते म्हणते असलं बी वाटलं मला पाळण्यात.
हा मला वाटतंच त्या पाळण्यात ते असं असं ती गोल बंगल्या बंगल्याला बघितलं ना मी तरी माझं असं असं मला कसं तरी होतं फिरल्यागत, असं लय कसं तरी होतं मला, असं चक्कर येते, त्याच्यामुळे मी पाळण्यात बसत नाही. आणि म्हणती मला पाळण्यात बसायला चला घेऊन. तीन चॅनेल काढलंय बरं का एक. काय आहे चॅनलचं नाव? ऊसतोड ऊसतोड कामगार अक्षय सविता नाव आहे ह्यांचं. सर्च करून बघा आणि सबस्क्रायबर करून घ्या चॅनलला. हाय टाकती या ऊसतोडीचा व्हिडिओ, कुठं खातानी प्यातानी टाकती व्हिडिओ. व्हिडिओला लाईक करीत जा आणि सबस्क्राईबर करा. हसायला येते हो का ह्यांना, किती हसत्याचे व्हिडिओ काढते मी म्हणून. कुणी घरात पळतंय, कुणी काय करतंय. हो का इकडे हे हसते. त्याला ओळख करून देते बरं का मी. केली ना ओळख, केली ओळख करून दिली मी.
आमच्या आधीला औषध पाजायचं, गावाला आलं का लगेच सर्दी होती त्याला.
मग पाण्याचं कॅन्ड घेऊन यायचं ना संग टाकीवर ठेवून सर्दी येते नाही तर हांडा घ्यायचा डोक्यावरून यायचा हांडा घेऊन.
आणि कसं आहे असं डोक्यावर धरणं, गाडीवर बसायला पाहिजे.
एका गाडीवर
तिका तिका गाडीवरच जाड जाड.
चौघ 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 किती पाच जण एका गाडीवर पाच जण आल्यात. अजिंक्य ही दोघ जण नवरा बायको, ही एक पोरग, अजून एक पोरगी. हा
बाय कर, बाय बाय कर. टाटा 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 करतोय.
हे आधी आधी टाटा कर. हो का ही हो का खाल्ल्यात प्यायल्यात बरं का. हो का इथं खा खाऊन पिऊन हो का इकडं मोबाईल मध्ये खुर्ची बसून घराची मालकी निवांत आपल्या मोबाईल मध्ये बघायला लागली या. चला लय हसायला लागल्या गड्या. ती तमाशाच्या त्या बॅटऱ्या नसत्यात होय अशा फिरत्यात त्या फिरायला लागल्यात. आता ह्यांना कुणाला जायचं असतं तर जात्यात, मला काय जायचं नाही तमाशा बघा.
नाही तुम्हाला न्यायचं पाळण्यात बसायला न्यायचंय तुम्हाला.
<laughs> मला नाही बसायचं पाळण्यात. ए आधी ए आधी आधी हा ए आधी टाटा कर, टाटा कर, टाटा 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 कर.
औषध असं मी बाटल्या ना
ए तर सविता ह्याला.
त्याला औषध पाजून
हम्म हम्म चला
वाजले वाजले आम्ही दिलं बाई का
टाटा करा, टाटा करा, सविता टाटा. चला टाटा. जेवून घेते मी.
हात तरी हात बाबा. मला ए इकडं आता मला मरायचं.
मरायचंय जा मग यार वाय
हा लय टेन्शन दिलंय तुम्ही, पाळण्यात नाही बसत त्या आयुष्यात येते.
घरा मागे जा मग औषध प्यायला. इथं बी नको पिऊ, माणसं राहते तिथं.
मम्मा मम्मा मम्मा
मम्मा मम्मा
प्रीती आणखी मोबाईल
करीत
भांडी का नाही घासली?
तर मी व्हिडिओ काढते म्हणून बघा कशी भांडणं करतात बरं का. भांडणं ही त्यांची भांडी काय केले, जेवणाची भांडी गोळा करून बाहेर नेल्यात आणि तिकडं घासायला ठेवल्यात.
भांडी का नाही घासले?
आता वाजले साडे अकरा बारा आणि भांडणं करते ते.
तुम्हाला सांगितलं होतं ना भांडी घासून ठेवा.
भांडणं करायची नाटकं ही काय खरं खरं नाही, चेष्टा चेष्टाने भांडणं चालू होते ह्यांची.
म्हणजे पाहुणे नुसतं पोरगं मांडीवर घेऊन बसायचं आणि आम्ही नुसतं काम करायची ना. मी पाहुणे आले ना जत्राला.
<laughs> कुस्त्या खेळता काय कुस्त्या?
आम्ही काय चांगली उलाटणी हाणू काय? हाणू हाणू काय? हा आमच्या बाबाच्या जीवा बसून खाता तर खाता. बघा कशा मारतात. तुम्हाला मी मारते ती खावा, तुम्हाला लागतंय का? बघून घ्या.
चप्पल करीच आणायला.
बस.
बस.